प्रथम अ, काल जी गोष्ट झाली, नाना पटोलेंचं पाय धुण्या अ, चिखलात पाय भरल्यानंतर ते पाय धुण्याची जी प्रक्रिया झाली, त्या गोष्टीचा सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी निषेध करतो की चिखलात चालल्यानंतर एका कार्यकर्त्यांनी पाय धुवावे. काँग्रेसची खरी मनोवृत्ती या माध्यमातून पुढं आली की कार्यकर्त्यांना कसं वागवलं जातं. या देशाचे पंतप्रधान जे साफसफाई करतात, गोरगरिबांचे पाय धुवून अ, पाय धुतात स्वतः पंतप्रधान, आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष कार्यकर्त्याला पाय धुवावं लागतात, धुवायला लावतात. या गोष्टीचा मी सर्वप्रथम निषेध करतो. आणि अ, हा विषय एवढ्यापुरताच नाही की हे जे प्रतीक आहे हे गुलामगिरीचं प्रतीक आहे. कार्यकर्त्यांनी आणि जनतेने त्यांचं गुलाम म्हणून राहावं या वृत्तीला कुठंतरी पाठबळ देणारी ही सगळी कृती होती. या कृतीचा आम्ही निषेध करतो आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने चिखल लावण्याचं आंदोलन आज देशभरात अ, महाराष्ट्रभर केलेलं आहे. त्याचाच भाग म्हणून आज सोलापुरात युवा मोर्चा आणि अ, महिला मोर्चा यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं आहे. पुन्हा एकदा मी नाना पटोलेंचा जाहीर निषेध करतो.
आज सोलापूर भारतीय जनता पार्टी तसंच युवा मोर्चाच्या वतीने तसंच महिला मोर्चाच्या वतीने या ठिकाणी नाना पटोले यांचा निषेधार्थ या चिखल आंदोलन, नाना पटोले यांच्या चेहऱ्याला चिखल लावून आंदोलन करण्यात येत आहे. खरं पाहता आपण बघितलं तर नाना पटोले यांची जे मानसिक मनोवृत्ती आहे आणि जे काँग्रेस पक्षाचं मनोवृत्ती आहे, इंग्रज आपल्याला पंच्याहत्तर वर्ष झालं सोडून गेलेत, पण लोकांना सर्वसामान्यांना गुलाम समजण्याची जे मानसिकता आहे काँग्रेस पक्षाचा, हे नाना पटोलेंनी सगळ्यांसमोर आणून ठेवलेलं आहे. सर्वसामान्यांसाठी अतिशय चुकीचा वागणूक त्यांनी देऊन या ठिकाणी काँग्रेसमध्ये आज काय पद्धतीचे नेते वावरत आहेत हे त्यांनी सर्वांसमोर आणून ठेवलेले आहेत. आणि हे सर्वसामान्यांना जे गुलाम समजतात अशा लोकांचं भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने आम्ही तीव्र निषेध करतो.
सोलापुर के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.